जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो होतो आणि यांच्या फार्मवर मित्रांनो अशा प्रकारच्या गिरगाई उपलब्ध असतात. म्हणजे देशी गाय संवर्धनाचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं काम म्हणलं तर राहुल शेठ यांचं आहे. मित्रांनो, आठवड्याला कमीत कमी त्यांच्याकडे 30-40 गायी उपलब्ध असतात. पाहताय अशा प्रकारच्या जर गाय खरेदी करायची असेल तर 100% खात्री ते देतात आणि त्यांच्याकडून आज प्रत्येक गायची डिटेल आपण जाणून घेऊ. राहुल शेठ,
ऐका ना, त्याच्या आधी आपल्या थोड्या सूचना आहेत शेतकरी वर्गासाठी, जे व्हिडिओ पाहतात आपल्या त्यांच्यासाठी. ते बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांचा अनुभव मला असा आहे की सारखे फोन करतात की गायीची माहिती द्या. आता तुमच्या माध्यमातून आपण युट्यूबच्या माध्यमातून ती माहिती उपलब्ध करून देतोय. दिवसभर येणाऱ्या फोनला, प्रत्येक फोनला आपलं सगळे डिटेल देणं शक्य नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जी जी माहिती दिली त्यांनी ते व्हिडिओत पाहावा आणि मग त्याच्यानंतर जी गायीची डिटेल्स दिली ते ह्या व्हिडिओत पाहून आपल्या त्यांना जी पसंत होईल ते स्क्रीनशॉट टाकून आपण व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट टाकला तर त्या गायीबद्दल सिंगल कोणती गाय असेल त्या गायीबद्दल चर्चा करून आपण व्यवहाराचं बोलू शकतो. पण शेतकरीवर काय करतोय किंवा काही असेच लोक की सारखे फोन करतात आणि गायीची माहिती द्या, गायीची किंमत सांगा. गायीची कोणत्याही गायीची एक किंमत नाही. ही गाय 50चीच आहे आणि पलीकडे 60चीच आहे आणि 70ची, जशी गायीची क्वालिटी त्याप्रमाणे किंमत आहे.
मित्रांनो जाणून घेतलं तुम्ही, अशाच पद्धतीने आपण ह्या प्रत्येक गायची आज डिटेल जाणून घेऊ. राहुल शेठ, ही एक नंबरची गाय आहे आपल्याकडील गिरमध्ये.
हां, ही एक नंबरची गाय प्युअर गिरमध्ये, ही लिलडी गिर म्हणतात तिला.
हा
चार पाय काळे, शेपगोंडा काळा, नाक काळं, माथा काळा, सड काळे, कान काळे, शिंग काळे, या लिलडी म्हणतात. मोठ्या मापाची आहे. हिची दुधाची कॅपॅसिटी एक 12 ते 14 लिटरपर्यंत आहे. ह्या गायीची आपण किंमत 75,000 रुपये सांगतोय, पण व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे आपण करू.
वेत किती असेल सर?
वेद दुसरं वेद आहे, 6 जात गाई आहे, मोठ्या मापाची आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
ओके, पाहताय मित्रांनो, अशा मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर किंमत दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करा.
आणि या शेतकरी वर्गाला अजून एक विनंती आहे की तुम्हाला गाई खरेदी करताना युट्यूबला पण भरपूर लोक येतं, भरपूर जणांचे हे येतं, फार्म येतं. तुम्ही प्रत्येकाचा रेट जाणून तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्याच ठिकाणी घ्यायचे. आम्ही म्हणत नाही की आमच्याकडेच घ्या, आमच्या लोकांपेक्षा 2 रुपये रिजनेबल रेट आहेच. आम्ही होलसेल व्यापार केल्यासारखं करतोय, त्याच्यामुळे सगळ्या गोट्यांची माहिती घ्या आणि मगच आमच्याकडे खरेदी करा. क्वालिटी बघा. नुसतं यूट्यूबवर मी सांगतोय म्हणून ना, तुम्ही स्वतः समोर या किंवा स्वतः अनुभव घ्या आणि मग खरेदी करा मला.
राहुल शेठ, ही 2 नंबरची गाई आहे, काय
ही 2 नंबरची गाय तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून ह्या गायला एक 10 ते 12 दिवस टाइम आहे जाणायला. एकदम शांत स्वभावाची, दूध 12 ते 13 लिटरची कॅपॅसिटी आहे गायची.
किमतीच कसं आहे?
ही गायची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे आपण करू.
2 नंबरची गाई झाली.
हो, ही 3 नंबरची प्युअर गिरमध्ये दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे.
आता 3 नंबरच्या गाईचं हा
एकदम मोठ्या मापाची, शांत स्वभावाची आहे.
किमतीच कसं?
ह्या गायची आपण 85,000 रुपये किंमत सांगतोय, काबरा गिरमध्ये आणि एकदम मोठ्या मापाची. अजून जाण्याला एक 10 ते 12 दिवस टाइम आहे. सडापारांब्यात अंतर सगळं व्यवस्थित आहे. कोणत्याही शेतकऱ्याला समजा घरी नेऊन 8-15 दिवस सेट झाल्यानंतर गाय जाणायला पाहिजे, तर त्यासाठी ही उत्तम आहे. मोठ्या मापाची गाई आहे, 13-14 लिटर दूध कॅपॅसिटीची गाई आहे. आणि ह्या गायची आपण किंमत 75,000 सांगतो. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होईल. मोठ्या मापाची आहे, प्युअर गिरमध्ये.
8-10 दिवस, 8-10 दिवसात येईल.
हो, 8 दिवसाच्या आतमध्ये जाणार.
दूध किती देईल म्हणले फायनल?
कास केलेले 13-14 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
ओके.
त्या मालकाने आपल्याला 15 सांगितले, पण आपण 12-13 लिटर सांगतो, कारण चाऱ्यात फरक होतो. समजा शेतकऱ्याचा चारा कमी जास्त होतो, तर फरक झाल्यामुळं दूध इकडे तिकडे होऊ शकतं. ही जी गाय आहे दुसऱ्यांदा खाली झाली, तिला खाली कोंड आहे.
दिगमचं काय होईल? हां,
दूध काढायला एकदम शांत आहे. काळी गाय आहे, दाताला 4 आहे. हे सडांचा कलर दाखवू शकता, सडा पारामध्ये अंतर दाखवू शकता तुम्ही. या गायची आपण 70,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होईल. या गायला कुणी पण 2 टायमाला यायचं, कोणी पण यायचं, त्यांच्या हाताने पिळायची. आता हिला 10 लिटर चीक चालू आहे.
ओके.
ती दुधाला 12-13 लिटर दूध ह्या गायीने द्यायला पाहिजे. एकदम शांत स्वभावाची गाई.
किंमत किती होईल म्हणले फायनल?
किंमत 70,000 रुपये सांगतोय आपण. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील.
राहुल शेठ, ह्या गाईचं काय सांगतोय?
ही एकदम प्युअर मध्ये गिरमध्ये. ह्या गाईला सुवर्ण कपिला म्हणतात. ज्या भव्या काळ्या आहेत, आपला सोनेरी कलरचे आहेत, सिंग सोनेरी कलरचे आहेत, कान आहेत, सड शेप गोंडा, गाईचा कलर. ह्या गाईला गुजरातमध्ये सुवर्ण कपिला म्हणतात. ह्या गाईची किंमत आपण 1,11,000 रुपये सांगतोय.
मोठ्या मापाचे असल्यामुळे
एकदम मोठ्या मापाची आहे आणि सुवर्ण कपिला आहे. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. दूध हे 12 ते 14 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी या गाईची आहे.
किती दिवस बाकी आहेत तिला?
ह्या गाईला अजून एक 8 ते 10 दिवस बाकी आहेत आणि दाताला 6 आहे, दुसऱ्यांदा जाण्याला आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे मित्रांनो. पहा अशा स्वरूपाची.
आजच गाडी उतरलेली, त्याच्यामुळे अजून गाई व्यवस्थित पाख्यावर नाही. गाय तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे, मोठ्या मापाची आहे, 14-15 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, एकदम प्युअर गिरमध्ये. या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. मोठ्या मापाची आहे आणि जाण्याला अजून एक 8 दिवस बाकी आहे, 7 ते 8 दिवस.
पाहता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई आहे.
फायनल काय आहे इथं?
फायनल व्यवहार बसल्यानंतर इकडे तिकडे होतील.
हो. या गायचं काय सर?
त्याच्यानंतर ही जी गाय आहे हिला एक 25 दिवस टाईम आहे जाणायला. कच्ची आहे, शांत स्वभावाची आहे, काबरा गिरमध्ये.
किमतीच कसं होईल?
या गायची आपण 55,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर आपण इकडे तिकडं करू. दुसऱ्या जबाबदार खाली व्हायला कवडी गाय.
किती दिवस बाकी आहे सर?
हिला एक 20 ते 25 दिवस टाईम आहे.
काय सांगता राहुल सर?
ही जी गाय आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. हिला अजून 8 दिवस आपला 20 दिवस टाईम आहे जाणायला.
हा,
ह्या गायची आपण किंमत 53,000 रुपये सांगतोय, 50,000 रुपयाच्या आसपास व्यवहार करू.
50,000च्या आसपास यावर होईल.
हो, पण गाय एकदम शांत स्वभावाची आहे आणि एक 9 ते 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे गायची. एकदम शांत स्वभावाची.
काय होईल फायनल म्हणजे?
फायनल 50 सांगतोय, थोडेफार 1000-2000 रुपये इकडे तिकडे होते.
लाल गायचं काय सांगताय?
ही पहिल्याच वेताला खाली व्हायला आहे.
हा,
ही मीडियम क्वालिटीची गाय आहे. एकदम गरीब शेतकऱ्यासाठी आपण ते म्हणजे गरीब ज्यांना कमी दुधाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी आपण आणलेली आहे.
किती होईल सर फायनल?
तिचे फायनल आपण 50,000 किंमत सांगतोय, पण फायनल 43,000 रुपये या गायचा व्यवहार होईल.
दूध किती देईल?
दूध 8 लिटर पहिल्याच वेताला गायीने दूध द्यायला पाहिजे. आपण 10 आणि 12 खोटं सांगणार नाही. 8 लिटर या गायीने दूध द्यायलाच पाहिजे पहिल्या जाताना. एकदम शांत स्वभावाची, सड पारंबी दाखवा तुम्ही.
पाहताय मित्रांनो गायची क्वालिटी, अशा प्रकारची गाय आहे. सर या गायचं काय होईल?
ही एकदम प्युअर भावनगर ब्लड लाईनमध्ये आहे.
हा,
हिला अजून एक 15 ते 20 दिवस जाण्याला बाकी आहे.
किमतीच काय होईल सर?
किंमत तिची आपण 85,000 रुपये सांगतोय. मोठ्या मापाची गाई आहे, दुसऱ्यांदा जाणायला आहे. मागच्या हाताला एक 12 लिटर दूध पिळेल पहिल्या हाताला.
राहुल शेठ, ही कांक्रेजमध्ये मोठ्या मापाची गाय आहे, काय सांगताय सर?
हां, ही गायला अजून एक 8 दिवस जाण्याला बाकी आहे. दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. मोठ्या मापाची गाई आहे, शांत स्वभावाची एकदम. ह्या गाईची आपण किंमत 60,000 सांगतो. व्यवहाराला बसलं तर इकडे तिकडं होतील. आणि ही प्युअर काँक्रेजमध्ये, हे काय असे क्रॉसमध्ये नाही, प्युअरमध्ये. प्युअर काँक्रेजचं वैशिष्ट्य असं असतं की प्युअर काँक्रेजचे शिंग जाड असतात.
आता मित्रांनो काय होईल म्हणले सर हिचं?
ह्या गायची आपण 60,000 रुपये किंमत सांगतोय.
यावरच असल्यावर दुधाची काय क्षमता आहे त्याची?
इकडे तिकडे होतील. 10 लिटर दूध द्यायला पाहिजे या गाईने.
पाहता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय प्युअरमध्ये गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.